नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे. आजच्या व्हिडिओमध्ये परीक्षेत येऊन गेले प्रश्न या घटकावरचे आपण विचारात घेत आहोत. यामुळं कोणता घटक किती गुणासाठी किंवा कोणत्या घटकावरचा प्रश्न किती गुणासाठी कोणत्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे, त्यामुळं वेटेज कळतं त्या घटकाचं आणि प्रश्न कसे विचारले जातात हे आपल्याला समजतं आणि आत्मविश्वास वाढतो आणि पैकीच्या पैकी गुण मिळण्यासाठी हा आत्मविश्वास कारणीभूत ठरतो. मार्च 23च्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे. 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 असताना वायची किंमत किती? एक्सची किंमत 1 ठेवली, एक्सच्या ठिकाणी 4 गुणिले 1 अधिक 5 गुणिले वाय बरोबर 19. 4 1 4 पलीकडे गेले, 19 मधून 4 गेले 15, 5 वाय बरोबर 15, 5 पलीकडे जाऊन 15ला भागिले वाय बरोबर 3. अचूक पर्याय नंबर बी 3. त्यानंतर पहिल्याच प्रकरणातला बीतल्या पहिला आहे. खालील प्रश्न सोडवा 1 गुणांचा. पुढील निश्चयकाची किंमत काढा. निश्चयकामध्ये 4 3 2 7. प्रथमतः 4 गुणिले 7 असाच, म्हणजे पहिल्या आडव्या रांगेतला पहिला अंक किंवा पहिली संख्या, दुसऱ्या आडव्या रांगेतली दुसरी संख्या यांचा गुणाकार प्रथम करायचा. 4 गुणिले 7, त्या गुणाकारातून 3 गुणिले 2 हा गुणाकार वजा करायचा. 4 सत्ते 28 वजा 6, 3 दुनी 6, 28 मधून 6 गेले 22, अशा पद्धतीनं. ओके, हा 1 गुणांचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला ए, कृती पूर्ण करा, 2 गुणांचा आहे. खालील कृती पूर्ण करा, एक्सची किंमत काढा. 5x अधिक 3y बरोबर 9 आणि 2x वजा 3y बरोबर 12. समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू, त्यामुळे अधिक 3 वायला वजा 3 वाय जातात निघून. 5x अधिक 2x 7x, 12 आणि 9 21. ही पहिली रिकामी जागा आहे, कृती पूर्ण करा, ती 21 आहे. त्यानंतर हे 7 पलीकडे जाऊन 21ला भागिले 7 होणार आहे, त्यामुळं 21 भागिले 7 इथं आणि 7नं 21ला भागून 3, एक्स बरोबर 3, अशा पद्धतीनं 1 2 3 4 कृती पूर्ण करायची, रिकाम्या जागा भरायच्या आहेत. प्रत्येकी अर्धा गुण आहे. ओके, सोपे प्रश्न असतात, त्यामुळं हे 2 गुणांनी आत्ता आपण वरती 2 उपप्रश्न सोडले, असे 4 गुण आपल्याला मिळतात. पुन्हा प्रश्न दुसऱ्यातल्या बी मधला प्रश्न आहे 2 गुणांचा. खालील एक सामिक समीकरणे सोडवा. एक्स अधिक वाय बरोबर 4 हे पहिलं समीकरण आणि 2x वजा वाय बरोबर 2 हे दुसरं समीकरण. पहा या ठिकाणी समीकरण 1 आणि 2 मिळवलं तर अधिक वायला वजा वाय निघून जात आहेत, त्यामुळं समीकरण 1 व 2 मिळवू.
पुन्हा लिहायची समीकरणं एक्स अधिक वाय बरोबर 4 आणि 2 एक्स वजा वाय बरोबर 2. अधिक वाय वजा वाय गेले, 2 एक्स अधिक एक्स 3 एक्स बरोबर 6, एक्स बरोबर 2, म्हणून चिन्ह करायचं. 3 पलीकडे 2 6 भागिले. ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. 1 मात्र पुन्हा लिहायचं. एक्स अधिक वाय बरोबर 4, एक्सची किंमत 2, एक्स अधिक वाय बरोबर 2 अधिक वाय बरोबर 4, एक्सची किंमत ठेवली 2, वाय बरोबर 2 पलीकडे गेले, 4 वजा 2 वाय बरोबर 2. उकल बरोबर एक्स वाय बरोबर एक्सची किंमत 2 आणि वायची सुद्धा 2. ओके. 3 गुणांचा प्रश्न आहे, खालील कोणते दोन उपप्रश्न सोडवा. त्यामध्ये 3 गुणांचा पहिला आहे, खालील एक सामिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. 4 एम अधिक 6 एन बरोबर 54 हे पहिलं समीकरण आहे आणि दुसरं आहे 3 एम अधिक 2 एन बरोबर 28. क्रेमरच्या पद्धतीने सोडवत असताना प्रथम डी काढायचा. डी काढताना एम आणि एनचे सहगुणक पहिल्या समीकरणातले 4 आणि 6 ही पहिली आडवी ओळ, दुसऱ्या समीकरणासाठी 3 आणि 2, एमचा सहगुणक 3 आणि 2 एनचा 2. डीची किंमत काढताना आत्ता निश्चयकाची किंमत काढली, 4 गुणिले 2चाच हा गुणाकार प्रथम, त्या गुणाकारातून 6 गुणिले 3 हा गुणाकार वजा करायचा. 4 दुने 8 मधून 6 तिरक 18 वजा करायचे, 4 दुने 8 आणि 6 तिरक 18, त्यामुळं वजा 18 म्हणून 8 गेले, 10 उरले, डी बरोबर वजा 10. ओके. त्यानंतर आपल्याला डी एक्स काढायचा आहे. डी एक्स काढताना स्थिर पद आणि यांचा सहगुणक 54 6 28 2, 54 6 आणि 28 2, 54 गुणिले 2 या गुणाकारातून 6 गुणिले 28 हा गुणाकार वजा करायचा. बेचौक 8, बेपंचे 10, 54 दुने 108 वजा 28 संग 68 6 8 48 8 हातीले 4, 6 2 12 1 16 168 वजा 168 अधिक 108 वजा 60 हा डी एक्स मिळाला. आपल्याला डी वाय काढायचा आहे. डी वाय काढताना यमचा सहगुणक आणि स्थिर पद 4 54 पहिल्या समीकरणासाठी आणि दुसऱ्या 3 आणि 28. पहिल्या आडव्या ओळीमध्ये 4 54 आणि 3 28 अशा पद्धतीनं. त्यामुळं 28 गुण 4 गुणिले 28 या गुणाकारातून वजा 54 गुणिले 3चा गुणाकार वजा करायचा. 28 चौक 112 वजा 3 चौक 12, 3 15 आणि 1 16, 162, 112 वजा 162 वजा 50. ओके, dy बरोबर वजा 50, dy बरोबर वजा 50. त्यामुळं एक्स काढायचा आता dx भागिले डी. dx आपण काढलेले आहे वजा 60 आणि डी काढलेले वजा 10. एक्स बरोबर वजा वजा गेले 10 सक 60 6 आणि वाय काढायचा dy भागिले डी. dy आपण काढलेला आहे वजा 50 भागिले वजा 10 डी आहे. वाय बरोबर वजा वजा गेले 10 5 50 5. त्यामुळं उकल बरोबर एक्स वाय बरोबर एक्सची किंमत प्रथम 6 आणि 5. ओके, या ठिकाणी मार्च 2025चा प्रश्न आहे गेल्या वर्षाचा, म्हणजे यावर्षी जी परीक्षा झाली ती. 1 2 पहिलाच आहे, योग्य पर्याय निवडा. 1 2 3 4 निश्चयकामध्ये या निश्चयकाची कोटी लिहा. यामध्ये 1 आणि 3 हा पहिला स्तंभ, दुसरा 2 आणि 4 हा दुसरा स्तंभ, असे दोन उभे स्तंभ आहेत, म्हणून या निश्चयकाची कोटी 2 आहे. अचूक पर्याय नंबर बी, बी आकडा. ओके, 2 बी. प्रश्न पहिल्यातल्या बी मध्ये खालील उपप्रश्न सोडवा. प्रकरण पहिल्यावरचाच आहे. जर 2x अधिक वाय बरोबर 7 आणि x अधिक 2 वाय बरोबर 11 तर x अधिक वायची किंमत काढा. या ठिकाणी हे पहिलं समीकरण आणि हे दुसरं समीकरण. एक्स अधिक वायची किंमत काढण्यासाठी आपण या ठिकाणी समीकरण 1 व 2 मिळवलं तर 2x अधिक वाय बरोबर 7 आणि एक्स अधिक 2 वाय बरोबर 11. तर 2x आणि 1x 3x, 2y अधिक वाय 3y, 11 आणि 7 18. प्रत्येक पदाला 3 न भागला आपण तर एक्स अधिक वाय बरोबर 3 संग 18. त्यामुळे एक्स अधिक वायची किंमत आपल्याला 6 मिळणार आहे. एक्स अधिक वायची किंमत विचारलेली आहे. ओके, प्रश्न दुसऱ्यातल्या आहे, कृती पूर्ण करा. 2 गुणांचा प्रश्न आहे. एक्स अधिक वाय एक्स अधिक 2 वाय बरोबर 4 या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. आता एक्सची किंमत वजा 2 आहे. ओके, एक्सची किंमत वजा 2, एक्स अधिक 2 वाय बरोबर 4मध्ये एक्सची किंमत वजा 2 ठेवूया, इथं ठेवलेली आहे हो. वजा 2 अधिक 2 वाय बरोबर 4, वजा 2 पलीकडे गेले, 4 पहिले आहेत, 4 2 6, 2 वाय बरोबर 6, 2 पलीकडे जाऊन 6ला भागिले, बेत्रिक 6, वायची किंमत 3 आली. वजा 2 3, वजा 2 3 ही क्रमिक जोडी. ओके. त्यानंतर त्यांनी वायची किंमत 1 ठेवायला सांगितल्या. एक्स अधिक 2 वाय बरोबर 4मध्ये आपण वायची किंमत 1 ठेवली तर एक्स अधिक 2 गुणिले 1 बरोबर 4, बे एक के बे, 2 पलीकडे गेले 4 वजा 2, चारातनं 2 गेले 2, एक्सची किंमत 2 आली. वायची किंमत 1 दिली असता एक्सची किंमत 2 मिळाली. आपण पाहिलं या ठिकाणी 2 1 ही क्रमिक जोडी आहे. परीक्षेमध्ये केवळ फक्त 1 2 3 4 रिकाम्या जागा पाहिल्या जातात आणि याला 2 गुण मिळतात. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. याच प्रश्नपत्रिकेतील उर्वरित प्रश्न जे आहेत या प्रकरणावरचे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बोर्डाची परीक्षा अजून फार दूर आहे, तोपर्यंत आपण प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न कसे विचारले जातात याची तयारी करीत आहोत. या तयारीला आपण सामोरे गेलात, साथ दिली, प्रतिसाद दिला असा तर आपणास पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार, यात कोणतीही शंका नाही. आपण हा व्हिडिओ स्वतः लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.